परीक्षेची तारीख निश्चित नसल्यामुळे, आपली परीक्षा कधी होणार हे निश्चितपणे माहीत नसल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचा अभ्यासामध्ये खंड पडतोय किंवा अभ्यास तर चालू आहे पण त्या अभ्यासाला योग्य दिशा मिळत नाहीये. ज्या dedication आपण अभ्यास करणं गरजेचं आहे हे माहीत असूनही त्या dedication अभ्यास होत नाहीये. आणि खूप सगळे विद्यार्थी मला वारंवार हेही विचारत आहेत की मॅम खरंच नाही समजत आहे की या सिच्युएशनचा सामना कसा करावा. तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, जर एक्झामची डेट माहिती नसल्यामुळे किंवा या अनिश्चिततेमुळे जर समजा तुमचा अभ्यास होत नसेल किंवा अभ्यासापासून कुठेतरी थोडेफार तुम्ही दूर जात असाल तर या व्हिडिओची तुम्हाला नक्कीच मदत होईल येणाऱ्या एक्झाममध्ये चांगला स्कोअर करण्यासाठी आणि एक्झामपर्यंत अभ्यासात सातत्य टिकवून ठेवण्यासाठी. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आपल्याला माहिती आहे की राज्यसेवा एक्झामची डेटसुद्धा पुढे गेलेली आहे. सो जो काही एक्स्ट्राचा वेळ मिळालेला आहे, तुम्ही जी डेट डोक्यामध्ये अज्युम करून होतात किंवा जे तुम्हाला कन्फर्म माहिती होते आणि ती डेट जर आता पुढे गेली आहे तर डेफिनेटली तुम्ही हा विचार करायला पाहिजे की माझे पास होण्याचे जे चान्सेस होते सहा जुलैला एक्झाम झाल्यानंतर, ते चान्सेस माझे आता वाढलेच पाहिजेत, कारण आता माझ्याकडे एक्स्ट्राचा वेळ आहे आणि त्या एक्स्ट्राच्या वेळेमध्ये मी एक्स्ट्रा रिव्हिजनही करू शकेन, एक्स्ट्रा क्वेश्चन पेपर सॉल्व्हिंग किंवा क्वेश्चन पेपर ॲनालिसिस याच्यासाठी मी वेळ देऊ शकेन. हा एक अप्रोच तुम्ही ठेवायला पाहिजे. पण त्या स्टुडंटचं काय जे कंबाईंड ग्रुप बी आणि सीसाठी तयारी करतायत बट एक्झामची डेट अजून नाही आहे, तर एक चार ते पाच टिप्स मी तुम्हाला देईन ज्या तुम्हाला अभ्यासामध्ये तुमचं सातत्य टिकवण्यासाठी किंवा तुम्हाला एक कॉन्सन्ट्रेशनसाठी आणि फुल dedication अभ्यास करण्यासाठी निश्चितपणे हेल्पफुल राहतील. सगळ्यात पहिली गोष्ट तर आपण मेंटली खूप डिस्टर्ब असतो आणि नको असणारे इतके विचार आपल्या डोक्यामध्ये गोंधळ घालतात, इतका कचरा साचून राहिलेला असतो की त्यामुळे आपल्याला योग्य त्या गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेशन करता येत नाही. आणि आयुष्यामध्ये तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये असा, या विचारांपासून, नकारात्मक विचार असतील किंवा स्वतःला मागे खेचणारे विचार असतील किंवा आपल्याला कॉन्सन्ट्रेशन करून न देणारे विचार असतील, या सगळ्या विचारांपासून सुटका करण्यासाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन एकच असतो, तो म्हणजे मेडिटेशन. मेडिटेशन करण्यासाठी कुठलीही फार मोठी विद्या तुम्हाला आलीच पाहिजे असं नाही किंवा कुठला तरी कोर्स केला तरच मला मेडिटेशन जमेल असं नाही. मेडिटेशन ही एक प्रक्रिया आहे जी तुम्ही कुठल्याही वेळी, कुठल्याही ठिकाणी, कुठल्याही क्षणी करू शकता. फक्त त्या मेडिटेशन नंतर तुम्हाला रिलॅक्स फील झालं पाहिजे. तुम्ही जी पण गोष्ट करत आहात त्या गोष्टीवरती तुम्ही फुल कॉन्सन्ट्रेशन करू शकला पाहिजेत. त्या मेडिटेशनच्या पिरियडनंतर तुम्हाला बिलकुल कुठलाही म्हणजे सतावणारा किंवा तुमच्या कामापासून डिस्ट्रॅक्ट करणारा विचार तुमच्या डोक्यात नाही आला पाहिजे, त्याला मेडिटेशन म्हणतात. म्हणजे जसं मी खूप वेळा सांगते की बऱ्याच जणांना असं वाटतं की मेडिटेशन म्हणजे शांत बसायचं आहे, डोक्यात कुठलाही विचार येऊ द्यायचा नाही आहे, श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं आहे आणि सगळे विचार आहेत त्यांना थोपवून ठरायचं आहे. तर नाही, आपला मेंदू अशा पद्धतीने बनलेला आहे की आपण आपल्या डोक्यामध्ये येणारे विचार थांबवूच शकत नाही. इवन जेव्हा आपण झोपेत असतो तेव्हा सुद्धा आपण विचार करत असतो. सो आपण फोर्सफुली विचारांना थांबवू नाही शकत. आणि आपल्या ब्रेनचं एक वैशिष्ट्य आहे की जितके आपण एखाद्या गोष्टीचे विचार डोक्यात येण्यापासून थांबवू तितके फोर्सफुली ते विचार आपल्या डोक्यामध्ये येत राहतात. So meditation is a way की जिथे तुम्ही या विचारांसोबत डील करता, या विचारांसोबत कम्युनिकेट करता आणि त्यांचा विषय तिथेच संपवून देता. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही दुसरं काम करता तेव्हा हे विचार तुम्हाला परेशान करत नाहीत. एखाद्या म्युझिक फील्डमधल्या व्यक्तीसाठी प्रॅक्टिस करणं, सराव करणं, थोडा वेळ एखादा आपण जे म्हणतो की ते लोक बसून सराव करतात त्यांच्या म्युझिकचा, साधना करतात, ते मेडिटेशन असू शकतं. एखाद्या नृत्य कलाकारासाठी, डान्सरसाठी काही वेळासाठी डान्स करणं हे मेडिटेशन असू शकतं. एखाद्या चित्रकारासाठी चित्र काढणं हे मेडिटेशन असू शकतं. कुठल्याही प्रकारचं मेडिटेशन असू शकतं. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की मेडिटेशन नंतर तुम्हाला फ्रेश फील व्हायला पाहिजे. सो दिवसातला काही मिनिटांचा वेळ पॉसिबल झाला तर अर्ली मॉर्निंग वेळ तुम्ही काढायलाच पाहिजे मेडिटेशनसाठी. डेफिनेटली ही गोष्ट तुम्हाला पुढच्या अभ्यासासाठी किंवा तुम्ही दिवसभरामध्ये जे काही करणार आहे त्याच्यासाठी फार जास्त हेल्पफुल ठरते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता एक्झामची डेट माहिती नाही तर करायचं काय? एक टू do list बनवा, जे मी मागे पण एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय की स्वतःची एक डेट अज्युम करा. तुम्हाला माहिती आहे ना की खूप सगळे लोक तुम्हाला अंदाजे डेट सांगतात की या महिन्यात होईल, त्या महिन्यात होईल. शिवाय मी पण एक व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यावरती. सो एक डेट अज्युम करा डोक्यामध्ये की याच डेटला माझी एक्झाम होणार आहे, भले होणार असेल किंवा नसेल, पण स्वतःला स्ट्रिक्टली सांगून ठेवा की जर या डेटला एक्झाम झाली, फॉर एक्झाम्पल तुम्ही ऑगस्टमधली एखादी डेट अज्युम केली, जर या डेटला एक्झाम झाली तर माझी तयारी किती आहे त्या दिवसापर्यंत, त्या तारखेपर्यंत मला कुठला कुठला अभ्यास माझा कंप्लीट करायचा याची एक complete to do list properly तयार करा आणि त्याच्यानुसार अभ्यासाला लागा. ज्यावेळेला आपल्याकडे टू do list असते ना तेव्हा आपल्याला कन्फ्युजन बिलकुल होत नाही. उदाहरण सांगू, घरातल्या घरात पहा, घरातलं ज्यावेळेला सामान आणायचं असतं, स्पेसिफिकली आपण मध्यमवर्गीय कुटुंबातून येतो, तर ज्यावेळेला एखादा सण असतो त्यावेळेला आपल्याकडे एक सामानाची यादी असते घरामध्ये, अरे काय काय आणायचं, चला दिवाळीचा सण आला तर काय काय आणायचं आहे, कारण त्या सगळ्या गोष्टी दुकानात गेल्यानंतर आठवतीलच असं नाही. सो जेव्हा आपल्याकडे ती यादी तयार असते तेव्हा आपण दुकानामध्ये गेल्यानंतर प्रॉपरली एक एक वस्तू घेतो आणि त्याला टिक मार्क करतो. याने काय होतं की आपलं कुठलं सामान आणायचं विसरतही नाही आणि सगळं सामान जसं पाहिजे तसं प्रॉपरली आपण घेऊन येऊ शकतो.
सो ही सेम मेथड तुम्हाला स्टडीमध्ये यूज करता आली पाहिजे की मला कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, कुठले सब्जेक्ट आहेत, फक्त सब्जेक्ट नाही लिहायचं, त्या सब्जेक्टमधले कुठले टॉपिक आहेत आणि टॉपिकच नाही तर ते मी कुठल्या फॉर्मॅटमध्ये अभ्यासणार आहे. म्हणजे मी डिरेक्टली टॉपिक रीड करणार आहे का, मी एखाद्या टॉपिकचं लेक्चर पाहणार आहे का, मी त्याचं पी वाय क्यू करणार आहे का, की मी प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर किंवा एखादी टेस्ट सिरीज घेऊन मी ते क्वेश्चन पेपर टाईम लावून सॉल्व्ह करणार आहे का, किंवा मी त्याचं ॲनालिसिस करणार आहे का. या गोष्टींची एक प्रॉपर लिस्ट बनवायची आणि एक एक काम झालं की त्याच्यासमोर टिक मार्क करायची. इवन तुम्ही रिव्हिजनसाठी जर ठरवलं असेल की तुम्ही दोन किंवा तीन रिव्हिजन करणार आहात तर तिथे कॉलम तयार करून ठेवा, revision one, revision two, revision three. पहिली रिव्हिजन झाली की टिक मार्क करा, दुसरी रिव्हिजन झाली की टिक मार्क करा. या पद्धतीने स्वतःला ज्यावेळेला एक प्रॉपर गाईडलाईन गाईडलाईन तुम्ही ठरवून द्याल तर तुम्हाला तुमचा अभ्यास करताना ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत ना, अरे नाही होणार एक्झाम, पुढेच जाईल, मग विधानसभेचं इलेक्शन येणार, मग परत आचारसंहिता लागणार, या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करणार नाहीत. कारण तुमच्या डोक्यामध्ये तुम्ही एक डेट अज्युम केली की ह्या डेटला जर माझी एक्झाम झाली तरीसुद्धा ती मला क्रॅक करायची आहे. सो ती डेट, आणि शक्यतो ती जवळची ठेवा, फार दूरची डेट ठेवाल तर मग तुम्ही आराम करत राहाल, तुम्हाला वाटेल की अरे नाही हा माझ्याकडे भरपूर वेळ आहे. सो असं करू नका. क्लिअर? त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, नाही म्हणायला शिका. खूप इम्पॉर्टंट आहे आयुष्यामध्ये, जेव्हा आवश्यकता आहे तिथे नाही म्हणता आलं पाहिजे. होतं काय, एक्झामची डेट नाही आहे सध्या, मग तुमच्याच फ्रेंड सर्कलपैकी काही जण म्हणणार अरे कुठे परीक्षेची तारीख आली आहे तेव्हा चल आज आपण टाइमपास करूया, अरे चल आज इकडे जाऊन येऊया, चल तिकडे जाऊन येऊया. रिलेटिव्जमध्ये काही लोक म्हणतील नाही आहे ना परीक्षेची तारीख, मग कशाला एवढं अभ्यासाचं टेन्शन घ्यायचं. आणि आपण कुठेतरी ना त्या बेहकाव्यामध्ये येऊन जातो आणि आपण आपला अभ्यास बाजूला ठेवून त्या गोष्टींकडे वळतो. मी असं बिलकुल नाही म्हणत की तुम्ही फ्रेंडसोबत टाईम नका स्पेंड करू, फॅमिलीसोबत टाईम स्पेंड नका करू, ते फार जास्त गरजेचं असतं. जसं मी सांगितलं मेडिटेशन आवश्यक आहे. कधी कधी आपल्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करणंसुद्धा मेडिटेशनसारखं वर्क करतं, कारण जेव्हा तुम्ही तो टाईम स्पेंड करता त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा फ्रेश माइंडनी गोष्टी सुरू करू शकता. जसं मी माझ्या बाबतीत नेहमी सांगते की जेव्हा मला खूप म्हणजे फटीग, खूप थकवा आल्यासारखं वाटतं की अरे नाही होते आता, आणि मग ते जबरदस्तीचं करणं जे असतं ना ते जर मला कुठेतरी थांबवायचं असेल ना तर मी बेस्ट वे एक निवडलेला असतो की गावी जायचं, शेतामध्ये मस्त फिरायचं. त्या एका दिवसामध्ये ना मी पुस्तकाचं तोंडही पाहत नाही, म्हणजे आपल्याकडे पुस्तकं आहेत आणि आपल्याला ती वाचायची आहेत आणि हे आपलं काम आहे, मी याचा म्हणजे ना किंचितही विचार करत नाही. ते सगळं बाजूला ठेवायचं आणि मस्तपैकी तो वेळ जो आहे तो आपल्या फॅमिलीसोबत स्पेंड करायचा. मला थोडंसं निसर्गाच्या सानिध्यात राहायला आवडतं, तर जिथे झाडं वगैरे आहेत तर मी थोडंसं शेतात जाऊन फिरून येते. पण त्याच्यानंतर नेक्स्ट डेला जी मी असते ना फुल ऑफ एनर्जी, म्हणजे त्यावेळेला मला कंटाळा येत नाही, त्यावेळेला मला आळस नाही येत. पण इथे आणखी एक गोष्ट असते की आपण कुठल्या गोष्टीमध्ये रमतोय, ती गोष्ट आनंद देते म्हणून आपण त्याच्यात इतकंही रमून नाही जायचं की तिथून बाहेरच नाही निघावं असं वाटत. निश्चितपणे मला सुद्धा त्या वातावरणातून परत येऊन या सगळ्या गोष्टी करायच्या म्हटलं की थोडंसं न नको वाटतं की हे वातावरण नको सोडायला, बट तिथे आपल्याला स्वतःसोबत स्ट्रिक्टसुद्धा राहता आलं पाहिजे.
आणि मग जर समजा कोणी असं असेल की जे जाणून बुजून तुम्हाला एखाद्या म्हणजे तुमच्या अभ्यासापासून दूर नेते, तर तिथे स्पष्टपणे नाही म्हणायला शिका. जर तुम्हाला नाही नाही म्हणता आलं तर कठीण आहे, मग मग तुम्ही प्रत्येकाचा प्रत्येकाच्या मनाचं समाधान करत बसाल आणि याच्यामध्ये तुमचं फार मोठं नुकसान होईल. सो जिथे आवश्यकता आहे तिथे नाही म्हणायला शिका. आणि मी हे खूप वेळा सांगितले, जे लोक तुमचे असतात ते एनी टाईम आणि इन एनी सिच्युएशन ते तुमचेच असतात. तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी नाही म्हटलात म्हणून जर एखादी व्यक्ती जर तुमच्यासोबतचं नातंच तोडत असेल, तुमच्यापासून दूरच जात असेल, then remember ती व्यक्ती तुमची कधीच नसते. सो तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये अशाच लोकांसोबत राहायचं जे लोक तुम्हाला तुमच्या मार्गामध्ये एक सपोर्ट सिस्टीम म्हणून भेटतील, ना की ते तुम्हाला मागे खेचतील, ना की ते तुमचा अभ्यास चांगला चालू आहे तर कसं डिस्ट्रॅक्ट होईल याच्यावरती फोकस करतील. ठीक आहे. आणि एक व्हिडिओ तर warrior officer two point ओवरती पण मी अपलोड करते, तिथे पण मी सांगितलं की आयुष्यात कोण येणार हे आपल्या हातात नसेल, आपण जिथे राहतो तिथे कोण येणार हे आपल्या हातात नसेल, आपल्या आजूबाजूला कोण असणार हे आपल्या हातात नसतं, पण आपल्या मेंदूत कोण असेल आणि आपल्या विच विचारांमध्ये आपल्या हृदयामध्ये कोण असेल त्यां तिथे कोणाला येऊ द्यायचं हे मात्र कम्प्लिटली आपल्या हातात असतं. सो या गोष्टीवरती विचार करा. त्यानंतर पुढची चौथी गोष्ट म्हणजे अडचण आहे की संधी आहे. अडचणीमध्ये असणारी संधी ओळखायला शिका. एक्झामची डेट नाही आहे हे बऱ्याच जणांना एक टेन्शनचं मोठं कारण वाटतंय, पण याच्यामध्ये एक संधी लपलेली आहे. ती संधी ही आहे की आत्तापर्यंत समजा सात विषयांपैकी माझे पाचच विषय परफेक्ट होते, दोन विषय मी फक्त जेमतेम केलेले होते. बट नाव आत्ता माझ्याकडे अपॉर्च्युनिटी आहे, आत्ता माझ्याकडे संधी आहे की हे जे दोन विषय आहेत उरलेले ते मी प्रॉपरली करेन. माझा पाच विषयांचा मिळून आणि दोन विषयातले थोडीफार तयारी हे करून माझा जेवढा स्कोर येत होता, now I have that chance की मी या दोन विषयांमध्ये पण माझा बेटर देऊ शकेन. या दोन विषयांमधले पण जे काही माझे थोडेफार वीक पॉईंट आहेत त्यांना मी स्ट्रॉंग कसं करेन, किंवा जे पाच विषय मला वाटतं की स्ट्रॉंग आहेत त्याच्यामध्ये आणखी काहीतरी असा पार्ट असेल जो माझ्याकडून मे बी राहून गेला असेल किंवा मे बी माझी रिव्हिजन प्रॉपरली नसेल झाली तर ती मी करेन. प्रत्येक अडचण जी असते आयुष्यातला प्रत्येक प्रॉब्लेम जो असतो आपल्यासोबत एक संधी घेऊन येत असतो. आपल्याला फक्त ती ओळखता आली पाहिजे, आपल्याला फक्त ती शोधता आली पाहिजे. आणि आयुष्यामध्ये जगताना संयम फार महत्त्वाची गोष्ट आहे. संयमाने ज्यावेळेला माणूस विचार करतो ना त्यावेळेला त्याला मार्ग स्पष्टपणे दिसतो. आणि जितके आपण चिडचिड करू, आदळआपट करू, रागराग करू, तितकं आपल्या समोरच्या गोष्टी धुसर होत जातात आणि आपण आहे त्याच ठिकाणी अडकून पडतो. त्यामुळे ही अडचण आहे पण त्या अडचणीमध्ये पण एक संधी आहे, ती संधी शोधा आणि त्या संधीचं सोनं करून घ्या. या गोष्टीसाठी रडत बसू नका की एक्झाम होत नाहीये, त्याच्यापेक्षा हा विचार करा की ठीक आहे, एक्झाम काही महिन्यांसाठी पुढे गेली आहे तर माझं काम हे आहे की मी माझी तयारी आणखी चांगली करेन. आणि त्यानंतर शेवटची आणि पाचवी गोष्ट, जसं मी यापूर्वी काही व्हिडिओमध्ये सांगितले की कुठल्याही पाण्याचा प्रवाह, नदीचा प्रवाह मोठ्या मोठ्या पर्वतांना तोडून आपला मार्ग जो आहे तो निर्माण करत असतो. याचं कारण हे नसतं की नदी पर्वतापेक्षा फार शक्तिशाली आहे. याचं कारण हे असतं की त्या प्रवाहामध्ये असणारं जे सातत्य असतं ना, ते त्या पर्वताच्या खडकांना तोडू शकतं, तेच त्या पर्वतातल्या खडकांची झीज करू शकतं, जरी ते खडक कितीही कठीण असले तरी. सो तुम्हाला ते सातत्य टिकवता आलं पाहिजे आणि सातत्य टिकवण्यासाठी जसं मी खूप वेळा खूप प्राऊडली सांगते, येस, हंड्रेड डेज चॅलेंजमधले आमचे स्टुडंट कन्सिस्टन्सी कशी मेंटेन करायची ना त्यांच्याकडून शिका. काही फरक पडत नाही बाहेर जगात काय सुरू आहे, काही फरक पडत नाही कोण आजारी पडले, काही फरक पडत नाही आज कोणी व्ही सी घेणारे म्हणजे जे रोज व्ही सी घेतात ते नाही आहेत. आम्ही काही करून कसंही करून कुठलीही गोष्ट ॲडजस्ट करून आजचा प्लॅन नाही आहे तरी पण आम्ही घेऊच. ही एक जिद्द आणि ती कन्सिस्टन्सी जी त्यांच्याकडून पाहायला मिळते ना, I really proud of them. So ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा की ठीक आहे, नाही आहे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, पण मला परिस्थितीला कधीही माझ्या मार्गातला अडथळा बनवू द्यायचा नाही आहे. मी त्याच्यावरती सोल्युशन शोधेन. एखादा प्रॉब्लेम आला, मी पाहीन की याच्यामध्ये काय सोल्युशन आहे. एखाद्या गोष्टीवरती रडत बसण्यापेक्षा पाहूयात तर काही मार्ग निघतोय का, हा विचार ठेवा आणि सातत्य ठेवा. जेवढं तुम्ही सातत्य टिकवाल तेवढे तुमचे पास होण्याचे, तुमचा रिझल्ट येण्याचे चान्सेस जास्त असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. आत्तापर्यंत कुठलाही विद्यार्थी असा नाही आहे जो पास झाला पण त्याच्या अभ्यासात सातत्य नव्हतं. हां, काही विद्यार्थी त्यांच्या लाईफमध्ये खूप सगळ्या अडचणी येतात, एक्झामच्या वेळेलाच त्यांना ते फेस कराव्या लागतात, पण तरीसुद्धा ते खचून न जाता त्यांच्या अभ्यासातलं सातत्य टिकवून ठेवतात. आमच्याकडे हंड्रेड डेजमध्ये खूप सगळे स्टुडंट असे आहेत, गृहिणी आहेत, जॉब करणारे लोक आहेत, पण ते त्यांच्या अभ्यासामध्ये गॅप नाही पडू देत. भले दिवसभरात कितीही कामाचा ताण आलेला असेल तरी संध्याकाळी जर मला हे टार्गेट कंप्लीट करायचं तर ते मी करेनच, हा एक विश्वास घेऊन ते करतात, हा एक निर्धार त्यांचा असतो. तर ते तुम्हाला सुद्धा फॉलो करता आलं पाहिजे आणि तुम्ही ते ट्राय करायला पाहिजे खचून जाण्यापेक्षा. सो या पाच गोष्टी ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. पहिलं तर जर नसेल अभ्यासात कॉन्सन्ट्रेशन होत, मेडिटेशनची मदत घ्या. मेडिटेशननी नक्कीच तुम्हाला कॉन्सन्ट्रेशनसाठी हेल्प होईल. त्याच्यानंतर एक टू do list बनवा प्रॉपरली. सो तुमच्याकडे एक प्रॉपर प्लॅन असेल तर तो तुम्हाला फॉलो करणं इझी जातं आणि तुमचं सातत्य त्याच्यामुळेच टिकून राहू शकतं. Then तिसरी गोष्ट, जिथे आवश्यक आहे तिथे नाही म्हणायलाही शिका, कारण बऱ्याचदा आपण केवळ नाही म्हणत नाही, याच्यामुळे आपल्या आयुष्यात आपल्याकडे येणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी आपली ध्येय, आपली स्वप्न नाही असं म्हणतात आपल्याला. सो आपल्या स्वप्नाने, आपल्या ध्येयाने आपल्याला नाही म्हणू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही जिथे आवश्यक आहे तिथे नाही म्हणायला शिका. त्याच्यानंतर अडचणींकडे अडचण म्हणून पाहण्यापेक्षा संधी म्हणून पहा आणि त्या संधीचं सोनंसुद्धा करा. आणि पाचवी गोष्ट, जे काही मिळवायचं आहे, जे काही अचीव करायचं आहे त्याच्यासाठी जी मेहनत घेत आहे त्या मेहनतीमध्ये खंड पडू देऊ नका, सातत्य टिकवून ठेवा, यश तुमचंच असेल.
सो आजच्या व्हिडिओमध्ये मला हेच बोलायचं होतं, कारण बरेच विद्यार्थी या गोष्टीतून सफर करतायत. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर वाटला असेल. जर व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही असा कुठला प्रॉब्लेम फेस करताय का सध्या, आणि आज सांगितलेल्या पाच टिप्सपैकी कुठली टिप जी आहे जी तुम्ही आत्तापासून या क्षणापासून फॉलो करायला सुरुवात कराल, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या WARRIOR OFFICER या प्लॅटफॉर्मवरती. सो जर तुम्हाला हे व्हिडिओज हेल्पफुल वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.